नमस्कार. गावांच्या विकासासाठी एक जबरदस्त एक सुवर्ण संधी चालून आली आहे. महाराष्ट्र सरकारने ग्रामपंचायत क्षेत्रात राहणाऱ्या लोकांसाठी करात तब्बल 50% सवलत जाहीर केली आहे. आता ही योजना नेमकी काय आहे आणि तिचा फायदा कसा घेता येईल, चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी गावांच्या विकासात नक्की अडचण काय येतेय, मग पाहूया सरकारने यावर काय नवीन उपाय आणलाय. ही जी 50% सवलत आहे ती नक्की आहे तरी काय, ती कोणासाठी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना लागू करण्यात ग्रामपंचायतीची भूमिका काय असणार आहे.
चला तर मग सुरुवातच करूया मूळ प्रश्नापासून. आपल्यापैकी अनेकांना अनुभव असेल की गावातली बरीच विकासकामं रखडलेली असतात. याचं एक मोठं कारण म्हणजे अनेक ग्रामपंचायतींना सध्या आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागतंय, ज्यामुळे त्यांना आवश्यक सुविधा देणंही कठीण झालंय.
विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का, की गावाच्या विकासासाठी जो पैसा लागतो तो येण्यात सगळ्यात मोठा अडथळा कोणता? याचं उत्तर आहे थकीत कर. हो, अनेक वर्षांपासून कर वसूलच न झाल्यामुळे ग्रामपंचायतींची तिजोरी अक्षरशः रिकामी होत चाललीय.
आणि ही अडचण फक्त कुठल्यातरी एका गावापुरती मर्यादित नाहीये, संपूर्ण राज्यात कमी जास्त प्रमाणात हीच परिस्थिती आहे. चला एक उदाहरण म्हणून शिराळा पंचायत समितीची आकडेवारी पाहूया. ह्या आकड्यांवरून संपूर्ण राज्यात काय चित्र असेल याचा अंदाज येतो.
1 कोटी 76 लाख रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. फक्त एका तालुक्यात घरपट्टीची थकबाकी एवढ्या मोठ्या रकमेवर पोचली आहे. विचार करा, एवढ्या पैशात गावात कितीतरी विकासकामं झाली असती.
आणि हा जो चार्ट आहे ना, तो तर परिस्थिती आणखीनच स्पष्ट करतो. बघा, ग्रामपंचायतीला एकूण 5 कोटी 43 लाख रुपये येणं अपेक्षित आहे. पण प्रत्यक्षात वसूल किती झाले? फक्त 92 लाख. म्हणजेच वसुलीचा दर जेमतेम 16.9% आहे. ही जी प्रचंड दरी आहे, तिचा थेट परिणाम गावाच्या विकासावर होतो.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की जेव्हा ग्रामपंचायतीच्या तिजोरीतच पैसा नाहीये, तेव्हा गावात नवीन रस्ते कसे बांधणार, पाण्याची सोय कशी होणार किंवा इतर सुविधा कुठून पुरवणार? त्यामुळे कर वसुली न होण्याचा फटका थेट नागरिकांनाच बसतो.
पण या गंभीर समस्येवर काही उपाय आहे का? हो, आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणून महाराष्ट्र शासनाने एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. एक अशी योजना आणलीय जी गावांना पुन्हा सशक्त बनवू शकते.
तर ही जी नवीन सवलत योजना आहे ना, ती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नावाच्या एका मोठ्या मिशनचा भाग आहे. या मिशनचं एकच ध्येय आहे, आपल्या ग्रामपंचायतींना पैशासाठी कुणावर अवलंबून राहायला लागू नये, त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्यात. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारला कर वसुलीला प्रोत्साहन द्यायचे, जेणेकरून तोच पैसा परत फिरवून गावाच्या विकासासाठी वापरता येईल. यामुळे ग्रामपंचायतींना प्रत्येक गोष्टीसाठी सरकारच्या अनुदानाची वाट बघावी लागणार नाही.
चला तर मग आता येऊया या योजनेच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. हे 50% सवलत नक्की आहे तरी काय आणि ती काम कशी करते? हे खूप सोपं आहे. फक्त तीन स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, या वर्षाचा म्हणजे 2025-26चा पूर्ण कर भरून टाका. दुसरी स्टेप, तुमची जी काही जुनी थकबाकी आहे, म्हणजे 1 एप्रिल 2025च्या आधीची, तिच्यापैकी फक्त अर्धी रक्कम भरा. आणि तिसरी आणि सगळ्यात भारी स्टेप, असं करताच तुमची उरलेली अर्धी थकबाकी पूर्णपणे माफ होणार.
पण मग ही योजना नक्की कोणासाठी आहे आणि कुठल्या कुठल्या करांवर ही सूट मिळणार आहे, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे.
इथे एक गोष्ट नीट लक्षात घ्या. ही सवलत योजना फक्त आणि फक्त निवासी मालमत्तांसाठी आहे. म्हणजे आपण ज्या घरात राहतो त्या घरासाठी. कुठल्याही दुकानासाठी, कंपनीसाठी किंवा इतर व्यावसायिक जागेसाठी ही योजना लागू नाही. आणि यात फक्त घरपट्टीच नाहीये हां, तर पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर यांसारखे महत्त्वाचे करसुद्धा येतात. म्हणजे या सगळ्या करांवरची तुमची जुनी थकबाकी अर्धी करण्याची ही एक उत्तम संधी आहे. आता आपण येतोय सगळ्यात शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे. राज्य सरकारने जरी ही योजना जाहीर केली असली तरी ती तुमच्या गावात लागू होईलच असं नाही. हो, हे अगदी खरं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. ही योजना प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी ऐच्छिक आहे, म्हणजे ही सक्तीची नाही. तुमच्या ग्रामपंचायतीला ठरवायचं आहे की ही योजना आपल्या गावात राबवायची की नाही.
हे बघा, हे आहे ते सरकारी पत्र किंवा आपण ज्याला शासन निर्णय म्हणतो तो. सरकार असा निर्णय काढून प्रत्येक ग्रामपंचायतीला पाठवतं आणि मग त्यावर स्थानिक पातळीवर म्हणजे गावात निर्णय घ्यावा लागतो.
आणि हा निर्णय कोणी एक व्यक्ती घेत नाही. त्यासाठी एक विशेष ग्रामसभा बोलवावी लागते. म्हणजे गावातल्या लोकांनी एकत्र येऊन ठरवायचं. जर सभेतल्या जास्त लोकांनी हो म्हटलं तरच ही योजना गावात सुरू होते. म्हणजे हा पूर्णपणे लोकशाही पद्धतीने होणारा निर्णय आहे.
थोडक्यात सांगायचं तर ही एक अशी सिच्युएशन आहे जिथे सगळ्यांचाच फायदा आहे. लोकांना अर्ध्या पैशात थकबाकीतून मोकळं होण्याची संधी मिळते आणि ग्रामपंचायतीला विकासासाठी हक्काचा गरजेचा निधी मिळतो.
तो मग आता खरा प्रश्न हा आहे, तुमची ग्रामपंचायत या संधीचं सोनं करणार का? कारण ही माहिती इतरांपर्यंत पोचवणं आणि आपल्या ग्रामसभेत जाऊन यावर निर्णय घेणं हे आता गावातल्या लोकांच्याच हातात आहे.